नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी नगरपालिकेचा विशेष सामान्य सर्वसाधारण सभा अगदी उत्साहात संपन्न झाला. या सभेच्या वेळी 28 विषयावर चर्चा करण्यात आली. या सभेच्या वेळी आयुक्त, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती व नगरसेवक, नगरसेविका, शासननियुक्त नगरसेवक, माजी नगरसेवक व नागरिक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. नगरपालिकेच्या गेटच्या बाहेर नागरिक थांबले होते. या सभेतील माहिती सर्वांना कळावी, पाहण्यास मिळावे, त्यासाठी सर्वांना सभेच्या वेळी सभागृहामध्ये येण्यास परवानगी देण्यात आले. सभेसाठी उपस्थित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती तसेच सर्व नगरसेवक, नगरसेवकांचे स्वागत नूतन आयुक्त श्री गणपती पाटील यांनी केले. सभेची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. सर्वात प्रथम नूतन आयुक्तांचे स्वागत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती व सर्वांच्या वतीने त्यांचे स्वागत अभिनंदन करण्यात आले. त्यानंतर सर्वजण उभे राहून मौन पाळून माजी आमदार काकासाहेब पाटील तसेच विमान दुर्घटनेतील व्यक्तींना, ज्येष्ठ नागरिक श्री अण्णासाहेब जाधव, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच नगरसेवक दत्ता नाईक यांचे वडील कल्लप्पा नाईक व ज्ञात अज्ञात सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभेला सुरुवात झाली. यावेळी सभेची माहितीपत्रक, अजेंडा मराठीतून देण्यात यावे, जेणेकरून सर्वांना सहज वाचता येईल, त्यासाठी पुढील वेळी मराठीतून देण्यात यावे असे नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार यांनी सांगितले. त्यासाठी नगराध्यक्षांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर अशोकनगरातील श्री महात्मा बसवेश्वर उद्यानाबाबत मोठी चर्चा झाली. यावेळी भरपूर वेळ या विषयावर गोंधळ झाला होता. त्या जागेच्या वेळी माहिती नगरसेवक, नगरसेविकांनी नगराध्यक्ष सोनल कोठाडिया यांनी विचारले. त्यावेळी नगराध्यक्षांनी सर्व माहिती सांगण्यास सुरुवात केली. त्याचवेळी वीरशैव समाज व सर्व समाजबांधव, मान्यवर मंडळी व समाधी मठाचे श्री प्राणलिंग स्वामीजी, श्री बसव मल्लिकार्जुन स्वामीजी सर्वजण घोषणाबाजी करीत नगरपालिकेत दाखल झाले. त्यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती व आयुक्त यांनी सर्वांनी खाली येऊन अशोकनगरमधील जागेबाबत निवेदन स्वीकारले. त्यानंतर पुन्हा सभेला सुरुवात झाली.
या सभेमध्ये 17/9/2024चा सर्वसाधारण सभाचे कामकाज वाचून ठरावांना मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे 31/11/2024, 10/3/2025, 17/3/2025, 20/9/2024, 21/1/2025, त्याचप्रमाणे 1/3/2025चे कामकाज वाचून ठरावांना मंजुरी देण्यात आली. असे एकूण 28 विषयावर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे नागरिकांचा अर्जाचा विचार मान्यता देण्यात आली. यामध्ये भवनासाठी जागा, शिरगुप्पी रोडजवळील बोगदा, शहरातील पार्किंग व्यवस्था, पत्रकार भवन असे अनेक विषयावर चर्चा करण्यात आली व सायंकाळी 5 वाजता ही सभा संपली. उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त करून सभा संपविली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
त्यानंतर यावेळी केस विड्रॉ केले तुम्ही ताबडतोब
मुद्द्यावर या.
नाही, नाही, नाही.
रिकाम व्हा म्हणून सांगा, रिकाम व्हा.
हो, त्यांना सांगायला पाहिजे ना
ते काय केलं ते काढू नका.
चर्चा होती को संजीवना.
आता पास त्यांना माहिती नाही ना. यावेळी केस विड्रॉ झाले.
काय आहे, मांडू देत की.
नाही नाही.
आम्हाला पण कळू द्या हो.
त्यांनी काय ते त्यांनी सल्ला देतील, त्यांनी काय ते करतील. एकमेकावर घालण्यापेक्षा जे कोण दोषी आहे त्याच्यावर कमिशनरवर FIR करून टाकून सोडा. सगळीजण मंजूर आहे का बाई?
आणि कुणाच्या सांगण्यावरून तिने पाठीमागे घेतली केस?
FIR झाल्यानंतर त्यांनी सांगताय सगळे व्यवस्थित. तुम्ही सांगायला लागत नाही.
गांधी साहेब परस्पर निर्णय असा ठराव मांडू शकतात काय सभागृह अस्तित्व असताना? पहिली गोष्ट. आणि ही जागा परत नगरपालिका मिळावा म्हणून आम्ही 31 नगरसेवकांनी शासनिक 5 36 जण आहे, ज्यांना ही नगरपालिकेला जागा मिळावी त्यांनी हात वरती करावं आणि ज्यांना या जागा नगरपालिका मिळू नये त्यांनी हात वरती करू नये.
किती वेळा विचारणार?
सर, मेरा प्रश्न क्या है, क्वेश्चन क्या है? सभागृह आप परस्पर ठराव मान सकते हो या नहीं? हाँ या ना, इतना ही बोले सर.
वो मैं बोलता हूँ सर.
हाँ या ना में बोले सर.
पहले वो सर.
वो पहले
सर, अभी आप
नहीं, एक मिनट, थोड़ा बोलने थोड़ा बोलने
आप
सर जी, सभागृह
उत्तर द्या, ते तर ऐका. हो किंवा नाही मध्ये कसं उत्तर मिळेल?
सर जी, काय म्हणाले? सभागृह अस्तित्व असताना निर्णय कोण घेणार?
बरोबर आहे.
कमिशनर परस्पर
वडे साहेब, तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन.
तरी द्या.
बोला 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 बोला.
तुम्हीच अडवा लागलाय उत्तर द्यायला कमिशनरना.
हा सर जी, बोला सर.
मैं पूरा बोलने तक रुको.
हा, बोला बोला.
एक्चुअली कमिश्नर 22 बोल तो वापस लिया, वो मैं विड्रॉल किया, वो वापस लिया, लेकिन बाद में उसने रीएडमिट के लिए वो फिर एप्लीकेशन किया. मैं बोलता पूरा सर, फिर रीएडमिट के लिए वापस फिर एप्लीकेशन डाला.
हा, बोले.
उसमें क्या लिखा सर, उसने प्रेसिडेंट और कौन कौन भी मेंबर को ये पता नहीं था, मैं वापस लिया, इसलिए मैं इसको काउंसिल किया, इसमें नहीं गमन में नहीं है करके मैं फिर से ये रीएडमिट के लिए मैं अप्लाई कर रहा हूँ करके कोर्ट को बोला है सर.
सर,
पिछले कमिश्नर को.
उसके ऊपर केस चालू
हाँ,
इसने को केस करना चाहिए ना.
नहीं सर, वो
एक मिनिट.
माझा प्रश्न काय, मी उत्तर वेगळं झालाय. माझं म्हणणं एवढं आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती असताना कमिशनर परस्पर ठराव मांडू शकतोय काय?
इसीलिए वो सर वापस
अण्णा, अण्णा,
इनो त्यांनी सांगितलं
लिया सर.
थांबा, अण्णा, 2 मिनिटं थांबा.
मराठीत, एक मी सांगतो, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, गोंधळ करू नका, समाधान सांगतो, त्यांनी द्यायला ते विचारा की एक एक मिनिट ऐका की, अहो आम्ही पण बोलतो की, एक मिनिट.
अण्णा, 2 मिनिटं थांबा. तिने उत्तर दिलं, थांबा अण्णा, तुम्ही अण्णा, मी तुम्हाला विचारलं नाही. अण्णा, मी काय विचारलं सभागृहाला ते मला समजू दे. सामाजिक विचारलं माझी तिने उत्तर दिलं की. अहो अण्णा, मी त्यांना काय विचारलोय?
त्यांनी काय म्हटले की कमिशनरने आपल्या म्हणण्यामध्ये, एक मिनिट ऐका पूर्ण, कमिशनरने आपल्या म्हणण्यामध्ये सांगितलेलं आहे की नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापतीने सभागृहाला मी हे करताना निदर्शनास आणलो नव्हतो, म्हणून मी माघार त्यांना निदर्शनास आणलो नव्हतं, ही माझी चूक आहे, मी माघारी घालवलोय म्हणून त्यांनी घेऊन कंटिन्यू केलं म्हणून त्यांनी ह्यांनी सांगायला लागल्या.
थांबा तुम्ही जरा. सांगा सांगा. थांबा थांबा, तुमचं प्रश्न अण्णा, अण्णा, आता माझा प्रश्न आहे का?
ऐका, ह्यांनी काय सांगायला लागले मराठीत सांगायला लागलोय.
यांचं क्वेश्चन काय आहे?
थांबा की आता सांगू.
त्यांनी एकटं एकटं घेऊ शकतात काय हे विचारायला, बाकीचं काय लक्षात नाही आहे.
मी ते पण सांगतो, हे बघा, एक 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 मिनिट,
यांचं काय प्रश्न आहे की हिने एकटं क्वेश्चन घेऊ
अण्णा, डायव्हर्ट का झालाय?
त्यांना मी कन्नडमध्ये सांगतो की
शकतात काय हे विचारायला, बाकी काय विचारायला नाही.
हे एक मिनिट, त्याचं प्रश्नाचं त्यांना पण सांगतो. ಅವ್ರು ಏನ್ ಕೇಳ್ತಾ ಇದಾರು, ಇವ್ರ ಈಗ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ, ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಕಮಿಟಿ ಚೇರ್ಮನ್ ಅಥವಾ ನಾವು ಕೌನ್ಸಿಲ್ ಇದ್ದಾಗ ಪರಸ್ಪರ ಆಯುಕ್ತರ ಒಂದು ಯಾವುದೇ ಒಂದು ಠರಾವ್ ಮಂಡನೆ ಮಾಡಬಹುದೇನಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
हा, सांगा सांगा.
ಈ तुमचं ते कन्नडमध्ये समजत नसेल तर भाषा घ्या, ಮಧ್ಯಸ್ಥೆ करतो ना, ಮಾಡಬಹುದೇನಂತಾರೆ, ಮಾಡಬಹುದು ಅಥವಾ ಇಲ್ಲೋ ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ಬಿಡಿ.
ओके. हा. हा, सांगा. हा.
ಅಲ್ಲ, ಅಧ್ಯಕ್ಷರ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದು ಮಾಡ್ಬೋದು.
तुम्ही बोलता, तुम्ही ठराव मांडणार नाही. सावंत ठराव मांडणार नाही. तुम्ही अध्यक्ष कमिशनर ठराव मांडता येत नाही, ठराव मांडणार तुम्ही आवाज नका. विरोधी असेल तर विरोधी सांगा, सत्ता सांगा, ठराव नका तुम्ही आता.
कुणाला लावा कमिशनरला सांगितलं आहे की तिच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या ह्याच्यामध्ये घेऊ शकते.
आता काय म्हणता तुम्ही? सभागृह ठराव मांडता येत नाही. सभागृह
एक एक मिनिट, एक मिनिट,
मी बोलतो ना.
याच्यासाठी की नाही समाधानानं सगळेजण भांडायचं नाही आहे.
भांडायचं.
ऐका की पहिला पहिला ऐका, तुम्ही इकडे आमच्याकडे बोट करून तुम्ही सांगा सांगा म्हणजे सावंत दूध गोळा आहे काय, कमिशनर दूध गोळा
मी तुमच्याकडे तुमच्याकडे सरळ ठराव मांडायला.
आमचं नाव घ्या म्हणून तुम्ही म्हणजे सांगा ना. नाही नाही, तुम्ही तुमचा प्रश्न विचारावा, तुम्ही नाव सांगा याचा अर्थ काय? हा, मी काय सांगायला लागलो, विचारावा की, पण तुम्ही सावंत सांगू दे की, सावंत सांगू दे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला सगळा अधिकार आहे, तुम्हाला अधिकार नाही येत नाही.
विरोधी गटाने
हे बघा, लोकशाही मार्गाने सगळ्यांना अधिकार आहे, सगळ्यांनी आपली म्हणणं मांडलं पाहिजे. आणि तुम्हीच तेवढं त्याच्याबद्दल विचारलाय, आम्ही नाही असं नाही. मगाशी विषय चालू झाल्याबरोबर पहिला मी उठून बोललोय त्याच्यावर, मी उठून हा पूर्ण माझा ऐका.
ठीक आहे.
आता तुमचं झालं की ऐकलंय आम्ही, आता मी माझं बोलतो की, मी माझं बोलतो की उत्तर उत्तर मी हे बघा, तुम्ही किती वेळा बोललाय, मी एकदा बोलायला लागलोय, मी उत्तर द्याल मी एक मिनिट, मग तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा.
अहो पहिला
तुम्ही आमच्यावर आरोप केलेला आहे. सुरुवातीला रवी सत्ताधारी गट म्हटलेला आहे, त्यात मी पण आहे, सत्ताधारी गटात मी पण आहे. हा
कमिशनर ज्या अर्थी निर्णय घेतो त्या अर्थी
हा सगळे मग आम्ही उत्तर द्यायला पाहिजे ना, मग आम्ही काय चोर आहे? मग आम्ही उत्तर देतो पहिला, मग नंतर घ्या की. आम्ही डायव्हर्ट करत नाही, डायव्हर्ट करत नाही, आम्ही उत्तर द्यायला आलोय. आम्ही तुम्हाला उत्तर पाहिजे का दंगा पाहिजे? उत्तर पाहिजे का दंगा पाहिजे? मग ऐका की, माझं पण म्हणणं बोलू की माझं का मी काय सांगायला लागलोय, तुम्ही हे बघा, विषय डायव्हर्ट केलेला नाही आहे, त्या विषयावर बोलायला सगळ्यांना संधी दिलेली आहे, सगळ्यांना संधी दिलेली आहे.
मी सावंत
हा हा मी काय सांगायला लागलोय, हे बघा, हा होय की नाही, तुमचं ऐकून घेतलंय की मग एका आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट गणेश, हे बघा, तुम्हाला एक तास बोला म्हटलंय, तुम्हाला काही तुम्हाला विषय महत्वाचा नाही आहे, तुम्हाला गोंधळ घालणं महत्वाचं आहे. कसा अर्थ तसाच आहे, त्याचा अर्थ तसाच आहे, तुम्ही गोंधळ घालायचं आणि जायचं असं तुमचा अर्थ आहे. होय, तुम्हाला तुम्ही मी काय बोलतो ऐकून घ्या की. अरे एक मिनिट ऐका, मी काय सांगायला लागलोय, मी उत्तर दिलेलं नाहीये, तुम्ही आमच्याकडे बोट दाखवल्यावर बोलायला लागलो मी. मी एक मिनिट ऐका, मी अगोदर तुम्हाला बोला म्हटलं तो बोला होता आणि आम्ही काय मध्ये बोलायला होतो, आणि तुमचं काय म्हणणं आहे कमिशनरना समाधानाने सांगितलं मी, पण मी काय सांगलो का, सावंतवर दादागिरी करून नाव सांगाल याचा अर्थ काय? हो, ए, नाव सांग, नाव सांग.
असं काय याचा काय अर्थ आहे? मला पण बोलायला येतंय की. हा? हे बघा, तुम्ही मी काय सांगालो, तुम्हाला सगळ्या गोष्टीचं उत्तर घ्या, पण हीच गोष्ट तुम्ही सभागृहामध्ये सभागृहाचा अवमान न करता मात्र उत्तर घ्या. तुम्ही डायरेक्ट तुम्ही माहिती न घेता आमच्यावर आरोप कसा केला? तुम्ही माहिती न घेता सावंत आता सांगण्यापेक्षा तुम्ही माहिती न घेता सुरुवातीला आरोप कसा केला? तुम्ही आरोप केला ना? अरे विरोधी गट आहे की तुम्ही याला माहिती सिद्ध करा, सिद्ध करा, तुम्ही सिद्ध करा. तुम्ही पहिला आरोप केलाय स्टार्टिंगला, रवी अण्णांनी केलेच आरोप, केलेच आरोप. ड्रायव्हर आम्ही केलेलं नाही, तुम्ही करालाय, तुम्ही करालाय, आम्ही केलेलं नाहीये. सुरुवातीला तुम्ही म्हटला का नाही? हा, तुम्ही सगळ्यांना म्हटलं आम्हाला. चर्चा करण्यापेक्षा लोकांचा पुरावा कबूल करू नका, याच्यावर ऍक्शन घ्या.
हे पोलिसांना बोलवा की. पोलिसांना.
हे
धरून ठेवा आणि नाही आत बसवून पोलिसांना सांगा लोकांना
सभागृहात कुणीही बोलायला परमिशन नाही आहे काउन्सिलर शिवाय.
त्यांनी आलेत ना, त्यांनी लोकांना किती त्रास दिले माहिती आहे काय? म्युन्सिपाल्टीला तुम्हाला अर्ज चार्ज देऊन तुम्ही त्याचं कारवाई करायला सा. हे लोक तिथं स्क्रॅप टाकून येणाऱ्या गल्ली चौकात काय केलं त्यात? मग सांगा आता तुम्ही.
भैया बोला की बोला. नाही नाही बोलू दे. आम्ही दोघं करतो, आम्ही दोघं करतो.
ನಮ್ಮ ಅಶೋಕ್ ನಗರದ ಜಾಗ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ, ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಅವರ ಉದ್ಯಾನವನ ಆಗಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ಮಿಸ್ಟರನು ಹೈಕೋರ್ಟಿಗೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಕಳ್ಸಿದಾರೆ ರೀ. ಅದಕ್ಕೆ ಇದು ನಮಗೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಉದ್ಯಾನವನ ಆಗಬೇಕು, ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಜನರೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಕೇಳ್ತಿರ್ತಾರೆ ರೀ, ಅದಕ್ಕೆ ಹೇಳಿ.
माहित नाही, ऐका, नाही नाही, अहो त्यांनी पुरत नाही तर आम्ही बी पुरवायचं काय?
अण्णा, अण्णा, एक मिनिट.
हा?
सभागृहात नॉमिनेटेड काउन्सिलरांनी सही केलेली नाहीये, त्यांना बोलायचा अधिकार नाहीये. त्यांनी सही केलेली, त्यांनी दिना.
सही काय केलं म्हणजे तुम्ही दिलं दिलं तर तुम्ही बाहेर काढायला पाहिजे.
हा, त्यांना बोलायचा अधिकार नाहीये. सही दिली तर बोलायचा अधिकार आहे, सही दिला तर बोलायचा अधिकार आहे.
सही का नाही मग?
सही केलेला नाहीये
म्हणजे उद्या मी नाही म्हणायला मोकळं हो.
पाच जणांनी सही केलेली,
मी उद्या नाही म्हणायला मोकळा.
पाच जणांनी सही केलेली नाहीये, बोलायचा अधिकार नाही.
एक जण ऐकून घ्या. तुम्ही पब्लिक म्हणून आलाय काय एक नगरसेवक म्हणून आलाय? तुम्ही पब्लिक म्हणून आलाय का नगरसेवक म्हणून आलाय?
पब्लिक म्हणून आलाय का नगरसेवक म्हणून आलाय?
होय, अरुण, अरुण, तुम्ही पब्लिक म्हणून आलाय का नगरसेवक म्हणून आलाय तर?
तुम्ही नगरसेवक म्हणून आला असेल तरच बोलायचा अधिकार आहे, पब्लिक म्हणून आला असेल तर नाही.
नाही, नगरसेवक म्हणून आलाय का पब्लिक म्हणून आलाय ते सांगा पहिला. तुम्ही ते डिक्लेअर करा, तुम्ही डिक्लेअर करा ते.
नाही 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 नाही, पब्लिक म्हणून आले असेल तर त्यांना बोलायचा अधिकार नाही. नगरसेवक म्हणून आले असतील तरच बोलायचा अधिकार आहे. नगरसेवक म्हणून तुम्ही सही केलेली नाही. तुम्ही नगरसेवक म्हणून सही केलेली नाही.
काय केली नाही याच्यावर तुम्ही
नाही नाही, मग तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. मग तुम्हाला बोलायचा अधिकार नाही.
तुम्ही बघा, अध्यक्ष परमिशन घ्या.
तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. बोलायचा अधिकार नाही. नगरसेवकांना बोलायचा अधिकार आहे.
अध्यक्ष परमिशन घ्या.
नगरसेवकांना बोलायचा अधिकार आहे.
तुम्हाला
तुम्ही त्याच्यानंतर विषयात तुम्हाला मान्य नसला तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, ऑब्जेक्शन घ्या. पण सही कशासाठी असते? तुम्ही सभागृहामध्ये हजर आहात यासाठी सही करायची असते. वकील साहेब, अहो ऐका.
नॉमिनेट नगरसेवक जरा ऐका तुम्ही. दादा, एक मिनिट. एक मिनिट ऐका. एक मिनिट तुम्हीच ऐका. तुम्ही सही का केले नाही मला जरा सांगा. एक ते सांगायचं नाहीये. पब्लिक मध्ये भांडण करायचं असलं, लावायचं असलं तर तुम्ही सभागृहामध्ये बसायचं अलाउड नाहीये.
उत्तम उत्तम
बसू नका, 2 मिनिटं बसा. तुम्ही सही का केला नाही? मग तुम्हाला अधिकार कोण दिला बोलायला? तसं कसं नाहीये, तसं नाहीये. तुम्ही आले सगळ्यांच्या पहिला, तुम्ही सगळ्यांच्या पहिला आले. एक मिनिट, तुम्ही एक बघा, जनता सगळं ऐकायला लागले. तुम्ही मध्ये मध्ये का बोलाले? आम्ही काय इथं ऐकायला आलेली नाहीये. तुम्ही काय भांडायला आलात का इथं? मग का सही केलं नाहीये? सगळ्यांनी तोंड बंद करा, सही करा पहिला, मग उद्या दाखवायला नको काय?
करायचं नाही.
हो, जास्त बोलू नका तुम्ही.
तुम्ही खाली बसा. ओ चव्हाण, ओ चव्हाण, खाली बसा. ओ चव्हाण, तुम्ही खाली बसा. खाली बसा तुम्ही. तुम्ही बोलताय ना, तुम्हीच बोलताय काय? चव्हाण साहेब, ओ चव्हाण साहेब, चव्हाण साहेब,
मग केलं की नाही आता सही? तुम्हाला मी नाही म्हणून सांगितलं काय?
सही करा आणि बोला, सही करून बोला.
गोलमाल काय तर केलं.
शौकतभाई आणि सभापती साहेब,
विरुद्ध आम्हाला विषय कळायला आलाय असं आम्ही म्हणणार तुमच्या.
ए ए ए ए दोघं बाई बसा. ए ए शौकत भाई, ए एक मिनिट, ए एक मिनिट शौकत भाई, ए ऐका सोडा. ए शौकत भाई, हो सभापती साहेब एक मिनिट, ए ए बसा. हे बघा, विषयावर येऊया. विषय विषांतर होऊ नये याची काळजी घेतलं पाहिजे. कारण एक मिनिट हो, आता एक मिनिट विषांतर होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. उत्तम सर, तू आपल्या ते आपल्याला करून घेता येतंय ते सगळ्या काही गोष्टी सगळेजण आपण करूया आणि ह्यो विषय संपवून ऐका सांगतो, ह्यो विषय संपूया आणि विषय नंबर 8 ठराव नंबर 200 हा रद्द झालेला आहे. हा रद्द झालेला आहे आणि पुढे नेमणूक त्या विषयावर पुढे नेमणूक करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी सर्वानुमतेने ठराव पास करण्यात आलेला आहे.
465 गाळे आपल्या नगरपालिकेचे, त्यामधील जवळपास 70 ते 80% लोक दुसऱ्याच भाड्याने देऊन गाळ्याचं त्यांचं हे करतात. आमचे पण आता मुलं मोठी झाल्यात, आम्हाला पण अपेक्षा आहे की आमचं पण कमी पैशामध्ये गाळा भाड्याने मिळावं. हे नगरपालिकेतलं डेथ सर्टिफिकेट आहे सर. सर डेथ सर्टिफिकेಟ್ ಅದ ರೀ, ಅವ್ರ ಮಂದಿ ತಿರ್ಕೊಂಡಾರೆ, ಆದ್ರೂ ಅವ್ರ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಇನ್ನ ಮಾಡಿಲ್ಲ. ಇಂಥ ಮಂದಿ ಬಹಳ ಅದಾವ್ರಿ. असे अनेक लोक आहेत जे आपण घेऊन त्याला कोण कोण म्हणून तुमचं 3000 भाडे येत असेल तर त्यांनी 10,000 दिलेत, ते 7-7, 8-8 हजार वर्षावर मिळवायला लागलेत. नगरपालिकेचं उत्पन्न कमी व्हायला लागले. हे उत्पन्न वाढवायचं साधन आहे.
करायला सांगितलं, करा करा ते
आणि एक दुसरी गोष्ट सर, मी 17 ತಾರೀಕು ಸರ್ 17 ತಾರೀಕು ನಾವೊಂದು ಜೋಶಿ ಸರ್ಗೆ ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಕೇಳಿದೆ ಸರ್, ನಿಮ್ದು ಇನ್ನೂ ಸೈನ್ ಆಗಿಲ್ಲ ಸರ್.
लिलाव करून करा करा.
ನಾನು 3 ದಿವಸ ಆದ್ಮೇಲೆ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇನೆ ಸರ್.
ಒಂದು ನಿಮಿಷ ನನಗೆಲ್ಲ ಒಂದು ಮಾಹಿತಿ ಬೇಕಲ್ಲ, ಅದು ಯಾವಾಗ ಬಾಡಿಗೆ ಕೊಟ್ಟರು ಅದೇನು ಏ ಪಬ್ಲಿಕ್ ಅಲ್ಲ ಸರ್, ನನಗೊಂದು.
ಸರ್, ನೀವು ಪಬ್ಲಿಕ್ ಯಾಕೆ ತ್ರಾಸ ಮಾಡ್ತೀರಿ
ಈಗ ಪೌರಾಯುಕ್ತ ಸಾಹೇಬ್ರೆ ನಿಮ್ಗೊಂದು ಹೇಳ್ತೇನೆ, ಈಗೇನು ಕಂಟಿನ್ಯೂ ಇದಾವಲ್ಲ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತೆನೇ ಮಾಡ್ಬೇಡಿ. ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದು ಪುನರ್ ಹರಾಜು ಮಾಡಬೇಡಿ.
ಸರ್. ಅದೇ ಅದೇ ನಿಲಾವच करा ना तुम्ही.
तेच तेच
जाहीर निलाव करावाच म्हणलं, निलाव म्हणलं.
तेच सांगितलं, ऑप्शन करून.